And welcome to MPSC point. मित्रांनो, खूप दिवसांपासून आपल्या चॅनलला व्हिडिओज नाहीत, कारण MPSCच्या अपडेट त्या स्वरूपामध्ये येत नव्हत्या आणि मी देखील काही गोष्टींमध्ये बिझी असल्यामुळे आपल्याला व्हिडिओ नाही टाकता आले, तो त्यासाठी एक्स्ट्रीमली सॉरी. पण आता इथपासून पुढे आपण रेग्युलरली अपडेट या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करूया. सो बघा, या व्हिडिओमध्ये आपण MPSC Rajyaseva जी प्रिलिम आहे ती तुमची वेळोवेळी पोस्टपोन झालेली आहे किंवा करण्यात आलेली आहे, तर त्या प्रिलिमची आयोगाने ऑफिशियल नवीन डेट आपल्याला दिलेली आहे त्याबद्दल, तसेच ज्या काही कृषी सेवेसंबंधी मुलांच्या अडचणी होत्या त्यामध्ये देखील आयोगाने तोडगा काढला असून त्यासंबंधी काय अपडेट आयोगाने दिली आहे ते आपण ऑफिशियली या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जर तुम्ही येणारी Rajyaseva किंवा कंबाईन प्रिलिम देत असाल तर त्यासाठी आपण एक बॅच लॉन्च केलेली आहे. ती बॅच फक्त 99 रुपयामध्ये असेल. त्यामध्ये तुम्हाला खूप सारं स्टडी मटेरियल मिळेल, जसं की 1 जानेवारी 2023 ते 30 जून 2024 पर्यंतच्या सर्व चालू घडामोडींच्या नोट्स तुम्हाला मिळणार आहेत. PDF त्या हँड रिटन स्वरूपामध्ये आहेत आणि त्याचेच तुम्हाला सर्व घडामोडींचे व्हिडिओ लेक्चर्स देखील मिळणार आहे. जर तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर टेलिग्रामला तुम्ही या 99 रुपयाचा पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवू शकता, तुम्हाला बॅचमध्ये ॲड केले जाईल. ऑलरेडी खूप जणांनी जॉईन केलेली आहे, सो तुम्ही देखील सहभागी होऊ शकता. तर मित्रांनो बघा, आयोगाने 18 सप्टेंबर 2024 रोजी एक प्रसिद्धीपत्र काढलं होतं, ज्यामध्ये आयोगाने आपल्याला सांगितलं होतं की Rajyaseva पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर 23 सप्टेंबर रोजी आयोगाची एक बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये जी ऑफिशियल डेट आहे ती तुम्हाला कळेल. मग त्याप्रमाणे आज 23 सप्टेंबर तारीख आहे आणि आयोगाची आज बैठक झाली व त्यामध्ये तारीख देखील आयोगाने अनाऊन्स केली आहे व इतर काही मुलांच्या ज्या प्रॉब्लेम्स होत्या त्यावर देखील आयोगाने स्टेटमेंट दिलेले आहेत. आणि बघा, जी MPSC group B आणि C prelims आहेत 2024ची होणारी, तर त्यासंबंधी देखील आयोगाने याच दिवशी एक क्लॅरिफिकेशन दिलं होतं. ते म्हणजे जे SEBC आरक्षणासंदर्भात ज्या तरतुदी आहे त्या विचारात घेऊन व PSIचे मागणीपत्र आयोगाला मिळाले नाही, त्यामुळे आयोगाने अजूनही जाहिरात काढलेली नाही. जसे आयोगाला PSIचे किंवा अन्य विभागातील लिपिक टंकलेखकचे मागणीपत्र मिळतील तेव्हाच आयोग ही जाहिरात काढू शकेल. ती जाहिरात प्राधान्याने प्रसिद्ध करण्यात येईल असं आयोगाने सांगितलेलं आहे. मग आज आयोगाची बैठक झाली, त्यामध्ये काय डिसिजन्स घेतले गेले ते देखील आपण बघूया. सो बघा, हे दिनांक 23 सप्टेंबर 2024चं म्हणजे आजचं प्रसिद्धीपत्रक आहे. हे फक्त थोडं काळजीपूर्वक तुम्हाला वाचावं लागेल मित्रांनो, कारण यामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी स्टेटमेंट्स आयोगाने दिलेले आहेत. बघा, याचा विषय आहे महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 म्हणजे MPSC Rajyaseva 2024 मध्ये कृषी सेवेतील पदांचा समावेश करण्याबाबत. मुख्य विषय हाच आहे. पहिल्यांदा एक लक्षात घ्या की तुमची राज्यसेवेची नवीन तारीख काय दिलेली आहे आयोगाने. बघा, सर्व बाबी विचारात घेऊन, या सर्व बाबी विचारात घेऊन आयोगाने महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024चे आयोजन सुधारित तारखेस म्हणजेच दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी करण्यात येईल. 1 डिसेंबरला या MPSC Rajyaseva परीक्षेचं आयोजन होणार आहे, म्हणजे तुमची नवीन डेट 1 डिसेंबर असेल.
बघा, SEBC आरक्षण लागू झाल्यानंतर एकूण 524 पदांचं शुद्धीपत्रक आलं होतं राज्यसेवेमध्ये आणि यामध्ये मित्रांनो कृषी सेवेमध्ये असलेल्या एकूण 258 पदांचे मागणीपत्र आयोगास प्राप्त झाले होते. मग या पदांचा समावेश राज्यसेवा परीक्षेमध्ये करण्याची विनंती आहे शासनाकडून आयोगाला मिळाली आणि या विषयासंदर्भात आयोगाची आज बैठक झाली आणि बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे की महाराष्ट्र कृषी सेवेतील पदांचा समावेश महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 करण्यात येत आहे. आता MPSC राज्यसेवेच्या पेपरमध्ये किंवा MPSC नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षामध्ये 258 ही पदं ॲड होणार आहेत आणि ही 258 पदं ॲड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 21 दिवसांचा अर्ज करण्यासाठी कालावधी मिळणार आहे. जे जे लोक या कृषी सेवेला पात्र असतील त्यांना अर्ज करता येईल, नव्याने अर्ज करता येणार आहे. आणि नव्याने अर्ज करता येणाऱ्या उमेदवारांची संख्या विचारात घेऊन आयोग त्यासंबंधी पेपर वगैरे प्रिंट करेल, पेपर किंवा उत्तरपत्रिका छपाईचा कालावधी काही त्यासाठी लागेल. आणि ऑक्टोबर 2024मध्ये काय काय बघा, इतर संस्थेच्या भरती प्रक्रियेच्या संदर्भात विविध परीक्षांचे वेळापत्रक, आगामी विधानसभा निवडणुकींची आचारसंहिता व निवडणुकीचा अंदाजित कार्यक्रम इत्यादी बाबी विचारात घेऊन आयोगाने ही 1 डिसेंबर तारीख ठरवली आहे. आता तुमचा पेपर 1 डिसेंबरला व्हायलाच पाहिजे अशी आपण अपेक्षा ठेवूया आणि तो होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आयोगाने सिम्पली आपल्याला राज्यसेवा पूर्वपरीक्षेची तारीख दिलेली आहे आणि यामध्ये कृषीच्या ज्या जागा आहेत त्या देखील ॲड करून आता राज्यसेवेची जाहिरात पूर्ण झालेली आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून हीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली सर्व माहिती एक्झॅक्टली व्यवस्थित कळाली असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करू शकतात, चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करू शकतात. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.